श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहोत आपण देवडांगराची भाजी. आता तुमच्या इकडे याला काय म्हणतात मला तर नाही माहिती, पण आमच्या इकडे याला देवडांगर असंच बोललं जातं. तर याचं आपल्याला भाजी म्हणजे आपल्याला गरगटं बनवायचं आहे. तर त्यासाठी बघा आपण बारीक बारीक फोडी करून घेऊ आणि वरचा जो जाडसर पापुद्रा आहे तो काढून टाकू, तर म्हणजे लवकर शिजायला मदत होते. तर आता हे सगळं काढून याच्या छोट्या छोट्या आपण फोडी बनवून घेणार आहोत. तर ह्याचं आज आपल्याला गरगटं बनवायचं आहे, जे की पालक भाजीसारखं हाटून. आता प्रत्येक ठिकाणी याला वेगवेगळं बोललं जात असेल. आता आपण बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवू. पाणी गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला सगळ्या फोडी आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. एकदम गाळा असं शिजवून घ्यायचं आहे. हटण्यासाठी पूर्णपणे गाळं शिजवायचं. हे खूप छान लागतं खायला. आणि शक्यतो देवडांगराची भाजी आमच्याकडे उपवासाला पण बनवतात, पण मी आज आपलं चपाती भाजीसोबत खाण्यासाठी कशी बनवायची ती दाखवत आहे. तर आता हिरवं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा आपण भरपूर अशा मिरच्या, लसूण आणि चवीनुसार मीठ घेऊन कुटून घ्यायचं आहे. इकडं फोडी आपल्या चांगल्या शिजलेल्या आहेत, हे कुटून घेतलेलं आहे. ह्याच्यातलं सगळं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. फोडीला बघा एकदम मऊ शिजलेलं आहे. तर पूर्ण आता चमच्याने असं रेटून पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे याला. आमच्या भाषेमध्ये म्हणलं तर हटून घ्यायचं. तर मस्त पूर्णपणे हटून घेतलेलं आहे आपण. आणि आता आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. एक छोटी वाटी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर आणखी याला थोडंसं हटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. खरं तर जुन्या पूर्वीचे लोक ही भाजी जास्त बनवायचे. आत्ताच्या लोकांना, बऱ्याचशा लोकांना माहीत पण नसेल, त्यासाठीच मी ही रेसिपी आणलेली आहे जी की प्रत्येकाला माहीत व्हावा. आता बेसन पीठ मिक्स करून घेतलं आहे छान. त्याच्यामध्ये इकडं आपण कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये तेल छान गरम झालं की एक चमचा मोहरी टाकून घ्यायची आणि भरपूर असा बारीक चिरून घेतलेला लसूण टाकून घेतलेला आहे. भरपूर लसूण घ्यायचा म्हणजे भाजी खूप छान लागते. नंतर जिरे पण टाकले होते आपण. आपण जे हिरवं वाटून घेतलेलं आहे तो टाकून घेऊ. तर छान थोडंसं परतून घ्यायचं.
वाटण परतल्यानंतर 1 चमचा हळद टाकलेली आहे. झटपट होणारी भाजी आहे आणि सोप्या आणि साध्या भाषेतील, जी की प्रत्येकाला जमेल आणि खायला पण खूप छान लागते. आणि आता आपण जे देवडांगर आणि बेसन पीठ छान हटून घेतलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता छान मिक्स करून घेऊ आणि आपल्या क्वांटिटीनुसार पाणी टाकून घ्यायचं, आपल्याला जेवढं लागतंय तेवढं घटपातळच्या अंदाजे. तर मस्त असं बघू शकता तुम्ही, आपलं देवडांगराचं गरगटं तयार होत आहे. आता थोडंसं छान याला शिजवून घेऊ, थिर होऊन देऊ तर कमी गॅसवरती. मस्त असं ज्वारीची भाकर किंवा चपाती दोन्ही बरोबर पण छानच लागतं खायला. तर मस्त असं बरोबर भरपूर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मस्त बघा किती छान दिसतंय आणि खायला पण तितकीच टेस्ट भारी येते. त्याच्यामुळे नक्कीच करून बघा तुमच्याकडे उपलब्ध होत असेल तर. आणि अशाच साध्या आणि सोप्या भाषेतील रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की भरपूर गडबडीत आज व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामुळे बोलण्यामध्ये काही चूक भूल होत असेल तर नक्कीच तुम्ही समजून घ्याल. तर मस्त असं बघा देवडांगराचं गरगटं तयार आहे. आता आपण एका छोट्याशा कढईमध्ये काढून घेऊ. तर मस्त गरगटं तयार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.